साथीनो, नाटक सादरीकरणासाठी संगीत, प्रकाशयोजना आणि नेपथ्य. संगीत ही जी गोष्ट आहे मित्रांनो, की कुठली गोष्ट तुम्ही पहा
अंधाराला अंधाराला दिशा नाही मेली.
की ज्यावेळी बॅकग्राऊंडला एक संगीत असतं, ते संगीत तुम्हाला खेळवून ठेवतं, जागेवर बसवून ठेवतं. तो नाटकामध्ये संगीताची खूप जबरदस्त गरज आहे. प्रकाशयोजना, तुम्ही कल्पना करा, तुम्ही खूप नाटकाची तयारी केलेली आहे, मंचावरती उभे आहात आणि लाईटच गेली, काय कराल? नाटक होऊ शकत नाही. नेपथ्य म्हणजे काय? स्थळ, काळ, वेळ. स्थळ म्हणजे हे नाटक, ही घटना जी आपण दाखवणार आहे मंचावर, ती कुठे घडली, केव्हा घडली, त्याचा काळ कोणता होता, तो ब्रिटिशकालीन होता, तो मुघलकालीन होता, तो आणखी कुठल्या जमान्यातला आहे, नेमका नेमका कुठल्या काळातला आहे, ती वेळ. त्याच्यानंतर वेळ. वेळ म्हणजे ही घटना केव्हा घडली, सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्री, याचं जर चित्रीकरण तुम्हाला दिसायचं असेल तर नाटकामध्ये नेपथ्य हे खूप आवश्यक आहे.